जय श्रीराम मित्रांनो. मित्रांनो, 2 दिवसाच्या अगोदर मी तुम्हाला आपल्या चॅनलवर एक पोस्ट दिलेला होता. तिथं लिहिलेलं होतं की भंडारा या डिस्ट्रिक्टकरिता आधार संच किट वाटप करिता एक नोटीस काढण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही नोटीस काय आहे आणि यामध्ये अटीशर्ती काय आहेत, पात्रता काय राहणार आहे, तसेच हा अर्ज आपल्याला ऑनलाईन करायचा आहे की ऑफलाईन करायचा आहे, या सर्वबद्दल आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, याकरिता सर्वप्रथम तुम्हाला कोणतं एक ब्राउझर ओपन करायचं आहे आणि सर्च करायचं आहे भंडारा डिस्ट्रिक्ट. असं सर्च केल्यानंतर तुम्हाला खाली एक bhandara.gov.in ही वेबसाईट दिसेल तुम्हाला. मित्रांनो, या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे जे ऑफिशियल वेबसाईट आहे ती वेबसाईट लोड होईल. इथं या वेबसाईटवर खाली स्क्रोल करा. इथं खाली स्क्रोल केल्यानंतर इथं बघा, न्यूज अँड अपडेट असं ऑप्शन आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता असे ऑप्शन आहे. यामध्ये तुम्हाला जे पहिलेच ऑप्शन देण्यात आलेलं आहे, regarding distribution of Aadhaar enrolment kit, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर जे काही नोटीस आहे ती नोटीस तुमच्यासमोर अपिअर होईल. इथं बघा, अशा प्रकारची नोटीस आहे, regarding distribution of Aadhaar enrolment kit, application eligibility and terms and conditions for new Aadhaar centres. मित्रांनो, या नवीन नोटीसच्या माध्यमातून जे नियोजित केलेले ठिकाण आहे त्या ठिकाणामध्ये आधार सेंटर प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि त्यासोबत त्या आधार सेंटरकरिता जी काही किट लागणार आहे ती किटसुद्धा प्रोव्हाइड केली जाणार आहे. मित्रांनो, इथं बघा, इथं टायटल, डिस्क्रिप्शन आणि स्टार्ट डेट, एंड डेट असं देण्यात आलेलं आहे. इथं बघा, टायटल आहे, डिस्क्रिप्शन आहे, स्टार्ट डेट आहे, त्यानंतर एंड डेट आहे. मित्रांनो, खाली स्क्रोल करा आणि इथं बघा स्टार्ट डेट. मित्रांनो, 11 ऑगस्ट 2025 ही स्टार्ट डेट आहे आणि 20 ऑगस्ट 2025 ही शेवटची तारीख आहे. मित्रांनो, तुम्हाला 11 ऑगस्टपासून ते 20 तारखेपर्यंत सायंकाळी 6 वाजेपर्यंत अप्लाय करायचं आहे. त्यानंतर इथं बघा, खाली एक फाईल म्हणून ऑप्शन देण्यात आलेलं आहे. इथं बघा, यावर व्ह्यू असं एक ऑप्शन आहे. यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमच्यासमोर त्याच्यानंतर एक जी काही PDF आहे ती PDF open होईल आणि त्यानंतर त्या PDFमध्ये जे काही अर्ज आहे किंवा जे काही हे फॉर्म आहे त्या फॉर्मबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला मिळून जाईल. इथं बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं आहे की तुम्हाला 20 तारखेपर्यंत हा अर्ज तुम्हाला करायचा आहे सायंकाळी 6 वाजेपर्यंत. ठीक आहे. त्यानंतर हा झाला पहिला पेज, त्यानंतर मग दुसरा पेज आहे. इथं बघा, दुसऱ्या पेजवर तुम्हाला काही अटीशर्ती देण्यात आलेल्या आहेत. इथं अटीशर्ती आहेत ते सगळं तुम्ही वाचून घ्या. इथं बघा, आपल्या सरकार सेवा केंद्र चालक केवळ एका जागेसाठी अर्ज करू शकतो. म्हणजे कोणतंही आपले सरकार सेवा केंद्र चालक असो, सेतू केंद्र चालक असो, तुम्ही फक्त एकाच ठिकाणाकरता अर्ज करू शकता. जर तुम्ही दोन वेगवेगळ्या ठिकाणाकरता अर्ज करत असाल तर तुमचा अर्ज बाद करण्यात येईल, रद्द करण्यात येईल. ठीक आहे. आणि त्यानंतर तुमच्याकरिता ऑलरेडी एक आधार सेंटर असेल तर तुम्ही सुद्धा या अर्जामधून बाद करण्यात येणार आहात. त्यानंतर इथं बघा, हा एक इथं अट देण्यात आलेली आहे. शेवट बघा, आधार संच किटकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी ऑपरेटर किंवा सुपरवायझर परीक्षा उत्तीर्ण केलेले असावे आणि सदर उमेदवाराकडे UIDAIच्या मार्गदर्शक तत्वानुसार वैध सुपरवायझर प्रमाणपत्र असणे आवश्यक राहील. मित्रांनो, तुम्ही अर्ज करण्या अगोदर तुम्हाला जे काही आधार सुपरवायझरचे प्रमाणपत्र आहे ते तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमचे कमीत कमी 12वी उत्तीर्ण शिक्षण असावे. ठीक आहे मित्रांनो, जे काही मग संपूर्ण अटी शर्ती आहेत ते व्यवस्थित वाचून घ्या. त्यानंतर मग जो काही हा अर्ज आहे हा अर्ज अप्लाय करा. मग मित्रांनो, खाली पुन्हा स्क्रोल करा आणि चौथा पेज आहे. चौथ्या पेजवर तुम्हाला ज्या ज्या ठिकाणाकरिता हे नोटीस काढण्यात आलेले आहे ते ठिकाण तुम्हाला दिसून येतील. मित्रांनो, इथं बघा, हे तालुका आहेत आणि त्यानंतर हे गाव आहेत. या गावाकरिता हा अर्ज काढण्यात आलेला आहे. मग खाली स्क्रोल करा. मग शेवटचा एक फॉर्म आहे, नवीन आधार केंद्रसाठी अर्ज. मित्रांनो, हा जो अर्ज आहे हा अर्ज तुम्हाला प्रिंट करून घ्यायचा आहे. प्रिंट केल्यानंतर जे काही माहिती विचारण्यात आलेली आहे ही सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थित भरून घ्यायची आहे आणि भरल्यानंतर तुम्हाला हे जो आहे हा अर्ज आहे हा अर्ज स्कॅन करून तुमच्याकडे ठेवायचा आहे. मग बघा, बॅक करा. बॅक केल्यानंतर इथं डिस्क्रिप्शनमध्ये इथं बघू शकता ही एक लिंक देण्यात आलेली आहे. या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे दोन ऑप्शन येतील, कॅन्सल आणि ओके असे दोन ऑप्शन राहतील. इथं तुम्हाला ओके यावर क्लिक करायचे आहे. इथं क्लिक केल्यानंतर इथं तुमच्यासमोर गुगल फॉर्मॅटचा एक फॉर्म ओपन होईल आणि हा जो फॉर्म आहे हा फॉर्म तुम्हाला स्टेप बाय स्टेप व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. इथं काय काय भरायचं आहे बघा, इथं ईमेल आहे आणि त्यानंतर रेकॉर्ड, मग तुमची ईमेल ID राहील. यावर जे टिक बॉक्स आहे त्यावर टिक करायचे आहे. मग खाली स्क्रोल करा. इथं बघा, अर्जदाराचे नाव इथे एंटर करा. त्यानंतर तुमचा तालुका एंटर करा. तुमचा जे काही मंडळ राहणार आहे त्या मंडळाचे नाव एंटर करा. मग इथं मंडळाचे जे काही गाव राहणार आहे ते गाव इथं एंटर करा. मग तुमचा जो काही पत्ता आहे म्हणजे ज्या ठिकाणी तुमचे आपले सरकार सेवा केंद्र चालत आहे, सेतू केंद्र चालत आहे, त्या ठिकाणचा इथं पत्ता व्यवस्थित एंटर करून घ्या. मग आपले सरकार सेवा केंद्र ID म्हणजे तुमची जी काही ID आहे ते ID enter करा. इथं तुमचे जे मोबाईल नंबर आहे ते मोबाईल नंबर एंटर करा, ईमेल ID enter करा. सुपरवायझर प्रमाणपत्रचा जो क्रमांक आहे तो क्रमांक एंटर करा. तुमचा आधार नंबर एंटर करा, तुमचा पॅन नंबर एंटर करा. मग इथं बघा, हा एक तुमच्यासमोर हा ऑप्शन आहे आणि याच्यानंतर ॲड फाईल असा ऑप्शन देण्यात आला आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तुमची जे काही शैक्षणिक पात्रता आहे, NSECITचे जे काही सर्टिफिकेट आहे हे सगळे एकाच PDFमध्ये तुम्हाला अपलोड करायचे आहेत आणि ते सगळे तुम्हाला स्वयंसाक्षांकित करायचे आहेत आणि या ॲड फाईल या ऑप्शनवर तुम्हाला अपलोड करायचे आहे. मग खाली स्क्रोल करा. मग तुमचे तालुक्याचे नाव, ज्या ठिकाणी तुम्ही आधार सेंटर चालवणार आहात त्या तालुक्याचे नाव, मग तुमच्या मंडळाचे नाव, त्यानंतर इथं बघा एक ऑप्शन आहे नवीन आधार केंद्रासाठी अर्ज. मित्रांनो, जसं याच्या अगोदर मी तुम्हाला एक अर्जाचा नमुना दाखवलेला आहे, तो अर्जाचा नमुना तुम्हाला इथं व्यवस्थित भरून अपलोड करायचा आहे आणि अपलोड केल्यानंतर मग सबमिट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जे काही हा आधार संच किट करिता अर्ज करू शकता. तर मित्रांनो, आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असेच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.